हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हिरव्या हरभऱ्याचे पॅटीस बनवणार आहे, त्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अतिशय खायला खमंग असे हे हिरव्या हरभऱ्याच्या दाण्याचे पॅटीस होतात, नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. झटपट होणारे आणि आता सीझन आहे, छान हरभरेचे गाठे येतात आणि ते दाणे काढून त्याची भाजी किंवा त्याचे असे वेगळे प्रकार पॅटीस तर मुलंही आवडीने खातील. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. 2 उकडलेले बटाटे आहेत, एक पाव हिरवे हरभऱ्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, 100 ग्रॅम पनीर आहे आणि 2 ब्रेड आहेत, त्याचे बारीक मिक्सरला बारीक करून घेतले आहेत ब्रेड क्रम्ब. आणि इथे 5 ते 6 काजूचे एकाच दोन असे काप करून घेतलेले आहेत. सर्वप्रथम दाणे स्वच्छ, हरभऱ्याचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आणि ते थोडेसे भाजून घ्यायचे. भाजल्याने त्याचा कच्चेपणा म्हणजे असे एकदम कच्चे शेल हे नाही राहत नाही, लागत नाही. आणि भाजून घेतल्याने ते आपल्याला कुठे पोटाला काही त्रासही होणार नाही. तर 1 मिनिट असे भाजून घेतलेले आहेत. अगदी जाळायचे म्हणजे एकदम त्याला असे हे नाही झाले पाहिजे, फक्त हलकेसे भाजून घ्यायचे. मुठभर कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून घेतलेली. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तुम्ही तिखट कमी अधिक करू शकता किंवा याच्याऐवजी फक्त चिली फ्लेक्स ते वापरू शकता, पण याने चव खूप छान येते. 5 ते 6 लसूण पाकळ्या हे मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचं, बघू शकता, बिना न पाणी टाकता. आणि आता 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, साल काढून ते खिसून घेतलेले आहेत. पनीर पण असं खिसून घ्यायचं. पनीर टाकल्याने त्याची चव, टेस्ट अप्रतिम येते आणि मुलं आवडीने खातील. आणि वाटून घेतलेलं हिरव्या दाण्याचं वाटण ते टाकते. ब्रेड क्रम्स, ब्रेडचा जो चुरा करून म्हणजे बारीक करून घेतले मिक्सरला ते टाकते. याने बाइंडिंग म्हणजेच त्याला छान हे होणार, असे बाइंडिंग बांधले जातात छान पॅटीस आणि टेस्टही छान येते. ऑरिगॅनो टाकलेलं आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स आहे ते टाकले, जिरं पावडर अर्धा चम्मच ते टाकलेलं आहे.
चाट मसाला. चाट मसाला नसेल त्याऐवजी निंबू टाकू शकता आणि चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा चमचला थोडंसं जास्त असं मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं म्हणजे छान एकजीव होते. आणि बघू शकता 5-1 मिनिट साईडला, 5 ते 10 मिनिट थोडं साईडला ठेवायचं आणि त्यानंतर असे पाहिजे तशा आकाराचे तुम्हाला लहान मोठे पॅटीस गोळा घेऊन असे हाताला थोडेसे थापून घ्यायचे. काजू असतील तर ऑप्शनल आहे, लावा वरून डेकोरेट म्हणून जस्ट, किंवा नसतील तर ते तसेच थोडेसे तीळ लावून असे त्याने ते छान दिसतील. आणि काही नसलं तरीही ते खायला छान होतात आणि दिसायला ते छान दिसतील. तर बघू शकता अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. आणखीन एक बनवून दाखवते. मुलांना काहीतरी वेगळं नवीन चटपटीत असं खाण्यासाठी आणि घरच्या घरी तर हे खूप छान असं वेगळे म्हणजे वेगळा प्रकार आहे. तुम्ही छोट्या मोठ्या मुलांचे बर्थडे वगैरे असो किंवा काही अशी पार्टी असली तर हे असं वेगळं काहीतरी बनवून दिलं तर मुलांनाही आवडेल आणि आपल्यालाही आवडणार. या प्रकारे असं प्रेस करायचं आणि बनवून घेतलेले आहे. 10 ते 12 पॅटीस इथे झालेले आहेत. एक पाव हरभऱ्याच्या तेवढ्या बॅटरमध्ये बटाटा आणि पनीर ते सर्व एकत्र करून. आणि इथे डीप फ्राय नाही करायचे, ते एकदम तळून नाही घ्यायचे ते, म्हणजे असे एकदम फक्त थोडं तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 माप तेल टाकले आहे आणि त्यामध्ये तळून घेते, फ्राय करून घेते. हे पॅटीस तुम्ही ब्रेडबरोबर, पावबरोबर किंवा असं अगदीच चटणी बनवलेली आहे मी पुदिना आणि दही मिक्स करून, त्याबरोबरही अप्रतिम लागतात. 1 मिनिट एक साईड होऊ द्यायची व्यवस्थित आणि 1 मिनिट झाल्यानंतर पलटी करून घ्यायची. गॅसची फ्लेम लो म्हणजे लो नाही ठेवायची. लो ठेवल्याने ते काय होतील, तेल जास्त ॲब्झॉर्ब म्हणजे शोषून घेतील तेल आणि ते एकदम तेलकट लागतील. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर हे पॅटीस तळून घ्यायच्या, म्हणजे फ्राय करून घ्यायच्या. डीप फ्राय करत नाही आपण, फक्त एकदम शालो फ्राय अशा.
आणि नंतर टर्न पलटून घेतलेले आहेत आणि आता दुसरी बाजू अशीच 1 मिनिट होऊ द्यायची. पुन्हा असे पलटून घेतलेले आहे, थोडीशी होऊ द्यायची आणखीन एक साईड. थोडासा रंग त्याचा असा सोनेरी होऊ द्यायचा, म्हणजे ते छान असे खरपूस फ्राय होतात. अगदी कमी तेलामध्ये आणि खायला उत्कृष्ट असे हे पॅटीस होतात. आणि बघू शकता झालेले आहे, तळून काढून घेते. अप्रतिम असे खायला लागतात, नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे नक्की आवर्जून कळवा की तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. एक बॅच म्हणजे एक हे करून झाले फ्राय, तर आता दुसरे टाकते. राहिलेले पॅटीस फ्राय करून घ्यायचे. ब्रेडचे जो चुरा टाकलेला आहे क्रम, त्याने त्याला हे छान आलेले आहे, म्हणजे ते अजिबातही तेलामध्ये टाकल्यानंतर असे विरघळत वगैरे नाही आहेत आणि जास्त तेलही असं ॲब्झॉर्ब शोषून घेत नाही आहेत. परफेक्ट अशा पॅटीस तयार झालेले आहेत. तर सर्व तळून झालेले आहेत. बघू शकता रंग अगदी सुरेख खूप छान दिसतोय. असं काजूही थोडेसे बघू शकता, थोडेसे तळले, छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे, गोल्डन कलर. तर नक्की बनवून बघा आणि आवडल्यास कमेंटद्वारे आवर्जून कळवा. आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.